Bappa
Morya.
Ganpati Bappa.
सोमकडं आम्ही 21 दुर्वाची जुडी करायचं काम दिलेलं आहे. मोदक तयार आहेत. गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल, बाप्पांच्या कृपेने सगळे मस्त मजेत असाल आणि आम्हीही खूप छान आहोत. आणि मंडळी, आज आहे ganesh chaturthi. सकाळची इतकी लगबग आहे, तर सगळ्यात आधी मी उठल्यानंतर आंघोळ केली पहिल्यांदा आणि आता आलेली आहे किचनमध्ये. गणपती बाप्पा येत आहेत तर किती लगबग असते आणि एकटंच असो आपण तर खूप काम असतं. तर रात्री मी ही चिमणी घासून ठेवले. चिमणी घासायचा एक फॉर्म्युला तुम्हाला सांगते. मला चिमणी घासायचं म्हणजे खूप जीवावर यायचं की बापरे, आता मी कधीही घासू, कसं करू. पण एक ड्रेनेजचं एक ड्रेनेक्स म्हणून की नाही डीमार्टला एक पॅकेट मिळतं पावडर, ती की नाही असं गरम पाण्यामध्ये टाकून ठेवायची. म्हणजे जी आपली प्लेट असते ना ती काढायची आणि त्याच्यावर ते गरम पाणी टाकायचं आधी, नंतर ती ड्रेनेक्सची पावडर टाकून एक 5 मिनटं ठेवायचं आणि इतकं छान क्लीन होतं ना, खूप छान होतं. मी एकदा दिवस विचार केला की आपले ड्रेनेजचा पाईप इतका चांगला क्लीन होतो आहे तर मी हे कसं क्लीन होणार नाही, हा विचार केला मी. आणि मग एक दिवस ट्राय केलं तर इतकं सुंदर निघालं ना, काय सांगू तुम्हाला, खरंच खूप सुंदर निघालं. तुम्ही नक्की तुमच्या घरात जर चिमणी असेल ना तसं ट्राय करू शकता. फक्त नंतर घासताना हातामध्ये ग्लोव्ज किंवा कागद वगैरे घासून घासा, घालून घासा, कारण की काय होईल की थोडंसं ते असं काय म्हणतात ॲसिड टाईप असते, त्यामुळे हाताला असे ॲलर्जी वगैरे होऊ शकते. आणि आता आज गणपती बाप्पांचा छान असा प्रसाद बनवायचा आहे, नैवेद्याचं करायचं आहे. तर अन्नपूर्णा मातेची सगळ्यात आधी पूजा झाली पाहिजे, त्यामुळे मी छानसं असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि आपल्या शेगडीची छान पूजा करून घेतली, नमस्कार केला आहे. आणि आज सगळ्यांसाठी मी एक प्रार्थना म्हणणार आहे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. अशी छानशी मी प्रार्थना केली मनोभावे आणि सगळ्यांना खरंच आरोग्य मिळू देत, आरोग्य खूप गरजेचं आहे. तर मंडळी, आज मी की नाही दुपारी नैवेद्यासाठी हिरव्या वाटाण्याची भाजी करणार आहे आणि थोडेसे कुळीथ मी भिजत घातलेले ते मी नाश्त्यासाठी करणार आहे. आणि सोहमला थोडेसे पोहे करेल, कारण त्याला कुळीथ फारसे आवडत नाहीत, पण आम्हा दोघांना फार कुळीथ आवडतात. त्यामुळे आम्ही सकाळी नाश्त्याला असं की नाही उकडून मीठ घालून असं कुळीथ खातो. थोडंसं कुळीथमध्ये मीठ घालायचं आणि वाटाण्यामध्ये एक तेजपत्ता नक्की घालायचा, त्यानं वाटाण्याचा उग्रवास येत नाही. आता मी ते एकदाच म्हणजे कुकरला लावून घेतले म्हणजे सोपं जाईल ना, त्याच्यामुळं मग कसं आहे, मल्टीटास्किंग करणं गरजेचं आहे, कारण बरंच कामं असतात. आता मी उंबरठा भोजन करते आहे, इकडं हळदीचं लेपन करते आहे. सणवार असेल तर असं हळदीचं लेपन करत चला, म्हणजे चांगलं असतं, शुभ असतं. ज्या गोष्टी आपल्याला शुभ वाटतात त्या करायला काही हरकत नाही. म्हणजे अंधश्रद्धा पाळून करायच्या नाहीत, पण ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या केल्यानं आपलं काही नुकसान नसतं, चांगला व्यवस्थित आपला फायदाच असतो. अशा गोष्टी कराव्यात. छानशी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय. मी रांगोळी साचे मला सापडतच नव्हते, कुठे ठेवलेत आहेत, पण जे मला जो पाहिजे होता ना ओमचा साचा तो काही मिळाला नाही, म्हणून ही छान अशी 3 फुलांची टिपक्यांची रांगोळी, 7 ते 1 रांगोळी आहे ही, म्हणजे 7 ते 1 टिपक्यांची. आणि इकडे बाप्पांच्या आगमनाची तयारी चाललेली आहे. साहेब आमचे वस्त्रमाळ कसं करायचं सोहमला दाखवत आहेत, म्हणजे कसं कसं करायचं, कारण मुलांना माहिती नसतंय, सर्रास मुलं असं काही केलेलं नसतंय मुलांनी. कधी त्यांना गरज पडली तर असं प्रत्येक गोष्ट शिकायला हवी. प्रत्येक गोष्ट म्हणजे मला तर सांगते तुम्हाला, सुई धागा कसा घालण्यापासून मुलांना नाडा कसा घालायचा हे पण शिकवलं पाहिजे. होय ना, म्हणूनच ते माझ्या कपाळाला फोड आले बहुतेक. इकडे ठेव बाळा ह्या बाजूला.
कलर म्हणजे एकदम वेगळाच कलर आहे.
हे बघ माझ्या अंगठ्याला पण लागले, जात नाही ते.
असतात की आता मी सिंदूर लावतोय तो. माझ्याला आहे का रे पाकीट?
आहे की मावत नाही का त्या? तिथे एक बरणी काचेची ठेवले बाजूने, तुला ठेव पाहिजे थोडासा आता खायला पोह्यांबरोबर.
हे दुसरी एक प्लेट दे जरा.
झेंडूच्या फुलांशिवाय मजा पण नाही. वेगवेगळे केला होय. ते आधी सगळं घेऊन या जो आणि मग आहार करायला.
हे किती कमी आहे.
साहेब आमचे घेऊन आले डहाळे आणि दुर्वा आणल्या का?
अरे बरे, इथे कुंडीत उगत पण घालूया.
हां होय, लावाले ते का कुंडीत पण ते.
हे धागे, सुया,
सुया पण आणल्या.
तर
सुई मोठी होती वाटतं की. हा
तिथं टोक गेलंय.
ठीक आहे का
आणि मी
तुम्ही आता हातपाय धुतात बघ.
ते केवढा चिखल चिखल केवढा आहे माहिती तिकडं.
बाहेरून जाऊन आले तरी बरं तुम्ही एकदा रे दोनदा रे. तर तेवढा हार तेवढा करून घ्या. मी ना इकडं भांडी बिंडी घासून घेते. घेतलं हे किसून घेते मोदक करायसाठी. सुकं खोबरं आहे, वरती वरती अडकवा.
इथे एक डहाळा लावलाय.
आणि इथं
देवाला आहे आमचे देव बाप्पा बघा, चमकवून टाकले देव साहेबांनी आमच्या. तर आता इकडं आम्ही हार करतो आहोत. तर ह्यांना मी सांगत होते की ज्या प्रकारची म्हणजे मोठी फुलं असेल तर मोठी पानं घ्यायची आणि छोटी फुलं असेल तर छोटी पानं घ्यायची. फुलं छोटी छोटीच घेतली तर गणपती बाप्पा आमचे छोटे आहेत, त्यांना मी सांगत होते कसा हार करायचा. सोमकडं आम्ही 21 दुर्वाची जुडी करायचं काम दिलेलं आहे. 5-5 याची कर.
ह्याला पण पान लाव खालती.
हां, आधी एक पान लावा आणि मग एक फुल लावा, एक पान लावा, एक फुल लावा, असं करा. मध्ये एक फुल घाला की पान घाला की. हे बघ सुमू, चांगल्या चांगल्या दुर्वा 5 त्याच्या पत्ती असलेल्या किंवा 3 पत्ती असलेल्या बनवतात. तू 5 पत्तीच्या बनव 21 दुर्वा. वरचं जे छोटं कोवळं पान असते ते पण पकडायचं, कळलं? असं मिळून 5ची पत्ती ठेवायची आणि खालच्या काढून टाकायच्या आणि थोडी जागा सोडायची, म्हणजे जुडी बांधता येते आपल्याला. वेळ झाला आहे तर गणपती मी तयार होते, साडी नेसते. हां, 21.
एवढ्या करायच्या त्या.
तर आता हार दाखवा. असं छान आमच्या साहेबांनी गणपती बाप्पांचा हार केलेला आहे, म्हणजे आम्ही मिळून केला आहे. म्हणजे सोमच्या तर बघू कधी 21 दुर्वा होतात. आजकालची पोरं लई आळशी, काय मत सुमू.
आळशीचा काय संबंध आहे?
तर
हार केला झाला की हे काय विकत आणताय ते.
विकत आणणं आणि स्वतः करणं ह्यात लई फरक आहे. तर साहेबांनी आमच्या असे 2-3 हार करून घेतलेत आणि दुर्वाची जुडी पण छानशी अशी बांधून घेतले, कारण की देवघरात वगैरे सगळं घालायला येते त्याच्यामुळं. चला आता स्वागत करूया बाप्पांचं. त्यासाठी मस्त अशी मी आरतीची थाळी इकडं तयार करते आहे. तर मंडळी, आता साडी घातलेली नाही मी, माझ्याकडे घागरा होता, कारण साडीच्या प्लेट्स करत बसा एवढा वेळ नाही. मग आता ताट तयार करून घेऊया. आरतीचा म्हणजे तेल घालावं आणि असे भाताचे मुटके करतात, 2 भाताचे मुटके करायचे. हात स्वच्छ धुतलेत बरं का मी.
असे गोल घ्यायच्या, ओव्हल टाईप.
गोल नसतात ते, असेच असतात. मुटके म्हणजे त्याचा अर्थ असा, ओवाळणी असते ती.
बस.
आणि आमच्या साहेबांचा कुर्ता आणि माझा ड्रेस हा योगायोगानं एकसारखा झालाय, है ना? काय मी ठरवलेलं होतं, मी साडी काढली आधी, मग मला त्याच्यात साड्या काढताना हा लेहंगा दिसला, मग म्हटलं लेहंगा घालते आणि ह्यांनी हा कुर्ता घातलाय. म्हणजे असं योगायोगानं आमचं मॅचिंग झालंय आज.
चला तर आमच्याकडे की नाही असं दिव्याला म्हणजे काजळ लावतात देवाला असं, त्याच्यामुळे की नाही असं तूप लावायचं, तेलाचं पण करतात पण इथं असं चमच्याला तूप लावायचं आणि दिव्यावरती धरायचं. त्याला जे काजळ निघते ना त्यांना गणपती बाप्पांना ओवाळून आत घ्यायचं असतं, म्हणजे त्यांची दृष्ट काढायची असते ती हे करून. अहो हे लावा हो. तर आता आमचे गणपती बाप्पा आम्ही आणतो आहोत आणि आमचा गणपती बाप्पा आज आमचा गणपती आणणार आहे. असा योग आलाय असा चांगला, म्हणजे ह्या वर्षीचा गणपती आमच्यासाठी खूप छान असा मस्त आनंददायी झाला. आमची पोरं आली आणि आमचं बबडं पण येणार आहे उद्या, डॉलू. अहो याला लावा हो. आणि आमचा गणपती बाप्पा आता आलेलाच आहे, आम्हाला सरप्राईज दिलाय गणपती बाप्पांनी आमच्या. ह्याला लावा.
तर आमचे गणपती बाप्पा यायसाठी काय काय करावं लागलं बाळाला तिकडं. काय
मग हे चालू करा ना, म्हणजे त्या ते हे काढते हो मी, काजळ काढते. म्हणून लावलाय फॅन, त्याला लय होते लई गरम.
तूप लावायचं असतं त्याला.
मग मी काय लावलंय तुम्ही बघितलं नाही. अगरबत्त्या पण घ्या, थोडंसं झालं तरी बास झालं. आणि कलश घेणारी आमची गौरी उद्या येणार आहे, त्याच्यामुळे कलश काय तर आमचे साहेबच घेतील.
हे कलशामध्ये सुपारी
चला दुर्वा पण आणा, दुर्वांची जुडी दे. आणि मंडळी मी कशी दिसाले ते सांगा बरं का.
अगं पाणी तरी भरायचं.
हां देवाकडं पान करायचं सोमो, देठ देवाकडं करायचा
डेट तिकडे करायचं.
मावत नाही आहे.
जवळ.
पावतात की
हां आणि त्याच्यावर सगळं खोबरं सगळं घाला विड्याचं, पैसा तयारी करून ठेवली म्हणजे बरं असतंय. चला आता आणूया गणपती बाप्पा.
गजरा काढला असतं इकडं. सांग म्हटलं सकाळी काय का.
दिव्यात पण तेल घालून ठेवा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
तिकडं लाईट पण लावलेलं आहे.
गणपती सरळ कर.
सरळ कसं करू?
असा. ganpati bappa मंगल मूर्ती मोरया.
Morya.
ganpati bappa Morya, मंगलमूर्ती मोरया,
Ganpati Bappa मंगल मूर्ती मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे रे
रे बाप्पा मोरया रे. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे,
morya मोरया. ganpati bappa मंगल मूर्ती.
morya, मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार,
ganpati bappa ganpati bappa
morya, morya. यावे यावे ganpati bappa Morya, मोरया,
Ganpati Bappa मंगल मूर्ती. ganpati bappa मंगल मूर्ती मंगल मूर्ती.
morya, मोरया, मोरया, morya, मोरया.
ganpati bappa मंगल मूर्ती. 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
1 2.
आधी प्राणप्रतिष्ठा करून घ्या आणि मग वरती ठेवा. अरे बाप्पा, आधी दिवा लावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. ganpati bappa मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
morya मोरया.
एक मिनिट थांबा ना.
मोरया रे bappa morya रे. आरती वगैरे करून झालेली आहे आमची.
गणपती बाप्पा, काही चूक बोलला तर क्षमा करा.
मागितले की आपण माफी.
श्री गणेशाय नमः.
चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी.
ganpati bappa मंगल मूर्ती.
morya मोरया.
जय गोमाता, जय महालक्ष्मी माते.
दारात दाखव गणपती बाप्पांना,
गणपती बाप्पाना, बजरंगबलीना. श्री गणेशाय नमः. जय श्रीराम, जय बजरंगबली. गणपती bappa morya, मंगल मूर्ती मोरया.
स्वामींना मंगलमूर्ती मोरया. देवघरात
गणपती bappa morya, मंगल मूर्ती.
ganpati bappa morya. तर आमच्या साहेब आता मोदक करतायत. मोदक असं दाबा, हां असं घाला ताटात घ्या हो, ह्या मोठ्या ताटात घ्या. जमते तुम्हाला, दाबून दाबून भरा असं, हां म्हणजे बरोबर साचा निघतोय.
पूर्ण घाला ते, एक्स्ट्रा बाहेर पडते की.
तर आमचे मोदक तयार आहेत.
ganpati bappa morya,
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
तुम्ही टोकाकडे ते दाबला नाही बरोबर, म्हणून त्यांना टोकं नाही आली हो. तर मग मी करते, मी करते ते. गणपती बाप्पांच्या हातात ठेवा. ganpati bappa morya
गणपती अभिषेक करतो इकडं सोहम.
मोरया मोरया.
विघ्नेश्वराय नमः. इति श्री अष्टोत्तरशतनामावली संपूर्णं. श्री गणेशाय नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हातात घे मूर्ती बाळा.
श्री गणेशाय नमः.
जरा वाचा पाणी.
श्री गणेशाय नमः. ॐ गं गणपते नमः. ॐ गं गणपते नमः. ॐ गं गणपते, ॐ गं गणपते नमः.
आणि गणपती ठेव त्याच्यावर.
गणपते नमः. ॐ गं गणपते नमः. ॐ गं गणपते नमः. बोटाला लावते.
अत्तर लाव, फुलानं लावायचं हो, फुलानं लावायचं देवाला. अत्तर लावा.
ॐ गं गणपते नमः.
ओम गं गणपते नमः.
गंध लाव.
ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः.
तू आज या हाताला लावून घ्यायचं आपल्या.
ओम गं गणपते नमः. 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 ओम गं गणपते नमः.
याच्यातच घालायला मग.
गणपते नमः. हळदी कुंकू करलास? ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः.
मोदक भरव,
ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः.
असं भरवायचं मोदक.
ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः.
आता उचलून घे ताट आणि देवघरात ठेवायचं.
ओम गं गणपते नमः. ganpati bappa मंगल मूर्ती.
morya मोरया.
ओम गं गणपते नमः.
देवघरात ठेवजा.
हळूच ठेवावं लागेल हा आतमध्ये बाळा, असं चिमटीनं. आता ठेवतो पाहिजे तुम्ही. देख.
इकडं असू मग. तर मंडळी आम्ही स्वयंपाक करतोय, मी मोदक बनवते, म्हणजे मोदक बनवणार आहे. सोम पीठ मळायला लागलाय गव्हाचं पुऱ्या करायला, कर जरा मदत. आणि हे सारण म्हणून घेतले बघा, खोबरं भाजून घेतलंय आणि ड्रायफ्रुट्स घालणार आहे याच्यामध्ये आणि थोडीशी साखर घालून हे म्हणजे असे तळणीचे मोदक बनवणार आहे.
जरा घट्टच म्हणायचं ना ते.
हां, पीठ जरा घट्ट मग. तर मंडळी अशा छानशा पुऱ्या आता आम्ही बनवलेल्या आहेत. सगळ्या नैवेद्याची तयारी झाली, फक्त मोदक करायचे राहिलेत. मोदक आम्ही जेवणानंतर करू, कारण देवबाप्पांना नैवेद्यासाठी मोदक दाखवलेलेच आहेत आणि संध्याकाळसाठी आता छानसे मोदक करून घेणार आहे. तर आता आपला जेवणाचा नैवेद्य दाखवतो. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हाच ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि ganpati bappa morya.
morya.